शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, कोकडी गावचे प्रगतशील डाळिंब बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या डाळिंब पिकाचा आज हार्वेस्टिंग चालू आहे. आज तारीख अ, गणेश सर, आज तारीख
तारीख चोवीस मार्च.
चोवीस.
चोवीस मार्च दोन हजार पंचवीस.
हम्म.
तर अ, या ठिकाणी आज या व्यापाऱ्यांनी माल पण घेतलेला आहे. साहेब, आपलं नाव काय?
आलम आलम.
हा, तर अ, ह्याला रेट किती मिळाले आता या?
एक सौ साठ रुपये.
एकशे साठ रुपये. तर पुढे थोडं दाखवा, ही क्वालिटी पहा, याची चमक पहा. तर अ, सोमनाथ सर, या ठिकाणी तुम्ही जे काय एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन केल्यामुळं, अं, सेंद्रिय, जैविक, केमिकल हे महाराष्ट्र घेतल्यामुळं तुम्हाला मालामध्ये कशी क्वालिटी वाटते?
हम्म. हो. हम्म. मालाला क्वालिटी खूप चांगली, किपिंग क्वालिटी आपण बोलतो ना, खूप जबरदस्त आहे.
हा, म्हणजे शायनिंग जी आहे, चमक जी आहे, पुढे येऊन दाखवा एकदा.
शायनिंग चांगले. शायनिंग चांगली.
एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. त्यामुळं आज अ, याला रेट एकशे साठ रुपये मिळालेला आहे.
हम्म. हो, पूर्णतः समाधानी सर.
तर तुम्ही समाधानी आहेत? अं, ज्यावेळेस तुम्ही हे सगळं मार्गदर्शन घेतलेलं आहे या ठिकाणी एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन, तर अं, मातीतला बदल कसा वाटला तुम्हाला?
हा. हम्म. माती एकदम भुसभुशीत झाली, पांढऱ्या संख्या चांगली सेटिंग झाली.
हा, त्यामुळे तुम्हाला एकसारखं झाडाला या ठिकाणी सेटिंग मिळालंय, बरोबर, एकसारखं.
हम्म सेटिंग चांगले झाले. हो,
आणि साईज वगैरे?
साईजला पण खूप छान झाले.
बरं, आता माल हा सहा महिन्याचा पूर्ण झालाय, सहा महिनेचा पूर्ण झालेला आहे.
हो, सहा महिने झाले. हो.
अं, गणेश सर, कसा वाटते क्वालिटी?
मालाची साईज, क्वालिटी चकाकी खूप महत्वाची आहे.
हा हा,
आणि जबर शायनिंग वगैरे पाहतोय आपण आता या मालाची शायनिंग
हे पाहू शकताय, हे पहा,
जबरदस्त प्लॉट तयार झालेला आहे.
हम्म.
एकदम जबरदस्त अशी क्वालिटी या ठिकाणी पाहायला मिळते.
एकशे साठ रुपये याला रेट पण मिळालेला आहे.
या ठिकाणी आता कॅरेट भरण्याचं काम चालू आहे, तर कॅरेट भरलेले आहेत. साहेब, म, कसं वाटतं, क्वालिटी कशी वाटते?
क्वालिटी अच्छा है,
अं, अभी मार्केट में बहुत अभी ऐसा डाळिंब है, तो इसमें इस, इसकी क्वालिटी कैसी लग रही है आपको?
क्वालिटी बहुत अच्छा है, साइज भी अच्छा है,
साइज अच्छा और क्वालिटी अच्छा है,
हाँ, रेट भी दिया अच्छा,
रेट भी आपने अच्छे दिया है.
<laughs>
ओके, ऐसा ही रेट सब फार्मर को दे दो, अच्छा हो जाएगा. तर पहा शेतकरी,
माल अच्छा लाओ, रेट अच्छा देंगे,
हम्म.
हा माल तो अच्छा है ना फिर.
माल अच्छा है.
हा, तर शेतकरी मित्रांनो, खूप सुंदर असा या ठिकाणी माल तयार झालेला आहे. आपल्याला पण असेच अं, मार्गदर्शन पाहिजे असेल तर निश्चित आपण सुद्धा एकात्मिक मूल्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. अं, सोमनाथ सर, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संधी देऊ शकता बरं?
मी तर ना ते सांगेल की बा आपण जे आपण बागेत नियोजन करतो, पहिल्यापासून नियोजन करा, एखाद्या मुद्रा व्यवस्थापन करा सर्व.
हा, म्हणजे खत नियोजन, छाटणी, नंतर जे काय महत्वाचे काय म्हणजे एनपीके वगैरे जे आहेत, सेकंडरी घटक, मायक्रोन्यूट्रन, सेंद्रिय घटक आणि जैविक, हा म्हणजे वेळेवरती गोष्टी केल्या पाहिजे सगळ्या.
हो, हम्म. जे वेळेवरती करा, आपला माल शंभर टक्के असा बनणार आहे. वेळेवरती केलं का सर्व काय होते, आणि त्याला जैविकची जोड दिली की शंभर टक्के मला आपला चांगला बनतंय.
ओके, हा चांगला म्हणतो.
हो,
तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.